नमस्कार, मी स्नेहल निमगिरे. प्रश्न असा आहे की पुण्यामधून कोण बाजी मारणार, कारण पुण्याची रंगत आता लढत आता तिरंगी होणार आहे. काल वंचित बहुजन आघाडीकडून 5 उमेदवारांची नावे जी आहेत ती जाहीर करण्यात आलेली आहेत आणि आता पुण्यामधून वसंत मोरे यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. आता आपल्यासोबत तात्या आहेत. तात्या, काय सांगाल, कसा आनंद आहे तुमचा?
आनंद मला वाटतं 4 जूनला खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये साजरा केला जाईल आणि मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल जाधव असतील, या सर्वांमुळं मला आज या पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मला संधी मिळाली आहे आणि या संधीचं मी 100% सोनं करेल.
तात्या, तुम्ही मागच्या 15 दिवसांपासून महाविकास आघाडीच्या बऱ्याच नेत्यांना भेटत होता, त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स आला?
अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व नेत्यांनी मला रिस्पॉन्स दिला होता, परंतु पक्ष संघटना म्हटलं या सगळ्या गोष्टी असतात आणि मला वाटतं की मी अतिशय कमी कालावधीमध्ये अगदी अगदी दिल्लीपर्यंतच्या नेत्यांपर्यंत पोहोचलो. ही माझ्या कामाची मला मिळालेली पावती आणि ती पावती पुणेकरांनी मला कधीच द्यायचं ठरवलं. फक्त या नेत्यांना माझं गणित कळत नव्हतं आणि ते गणित नेमकं बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, सुजात आंबेडकर असतील, यांना ते गणित कळालं आणि त्यांनी मला अगदी म्हणजे ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत बसलो त्याच वेळेस सुजात आंबेडकर साहेब बोलले की मी पुणेकर आहे, मला 2 मतं आहेत आणि मला खरंच अभिमान वाटेल की मी तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला मी मतदान करेल. हीच खऱ्या अर्थानं माझ्या कामाची पावती होती. आंबेडकरांची 2 मतं, ती 2 मतं नसून 2 लाख मतं आहेत, ही भविष्यात तुम्हाला पुणे शहरामध्ये दिसतील.
आता तुम्हाला वंचित बहुजन आघाडीकडून पुण्यातून उमेदवारी जाहीर झाली, परंतु जर तुम्हाला मनसेतून जाहीर झाली असती तर काय आनंद?
मी पहिल्यापासून सांगत होतो मनसेचा पहिला खासदार महाराष्ट्राचा वसंत मोरे असेल आणि आता फक्त एवढंच आहे की वंचित बहुजन आघाडीचा पहिला खासदार वसंत मोरे असेल.
आता तुमच्यासमोर ravindra dhangekar आणि murlidhar mohol जे की तुमचे मित्र राहिलेले आहेत, तर काय आव्हान असणार?
ते मित्र हे अगदी पहिल्यापासून आहेत. रवी भाऊंनी मला सभागृहामध्ये अनेकदा संधी दिली आहे. मुरली अण्णा मोहोळसुद्धा ज्यावेळेस पुण्याचे महापौर होते त्यावेळेससुद्धा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा मी गटनेता होतो. त्यामुळं मला वाटतं की सभागृहामध्ये दोघांनी अनेकदा मला संधी दिली आहे आणि लोकसभेच्या सभागृहामध्ये जाण्यासाठी सुद्धा दोघं मला संधी देतील.
vanchit bahujan aaghadi ही भाजपची बी टीम म्हणून बोललं जाते आणि तुम्ही म्हणाला होता की मी वॉशिंग मशीनकडे जाणार नाही, तर काय?
नाही, काय या राज्यामध्ये आहे ना कोण कोणाची बी टीम आहे ते कळायला तयार नाही आहे. कारण ह्या राज्यामध्ये एका राष्ट्रवादीच्या 2 राष्ट्रवादी झालेल्या चालतात, एका शिवसेनेच्या 2 शिवसेना झालेल्या चालतात, congress चा बलाढ्य नेता जो भाजपमध्ये गेलेला चालतो, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सोयीस्करपणे ही लोकं मांडतात. परंतु कुठल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, कुठल्या पक्षाच्या नेत्याने काय करायचं हे जर त्यांनी वैयक्तिक ठरवलं तर लगेच सुपारी हे ते लगेच या गोष्टी येतात. आणि मला वाटतं या असल्या गोष्टींना मी भीक घालत नाही. मी यांची सुपारी पुणेकरांना दिलेली आहे, त्यामुळे पुणेकर यांची सुपारी बरोबर वाजवतील.
तुम्ही खासदार होणार हे तुम्ही ध्येय ठरवले, मात्र आता तुमचा मार्ग काय असणार आहे, वाटचाल कशी असणार आहे?
माझा मार्ग राजमार्गावरनं तो राजगृहापर्यंत गेला आहे आणि तिथून तो लोकसभेच्या सभागृहापर्यंत जाईल.
पुण्यामधून कितीची लीड होणार आहे?
मला माझा जो अंदाज आहे की जो की मी मनसेमध्ये असल्यापासून सांगतोय की जर व्यवस्थित प्लॅनिंग हे आमच्याकडून झालं ते मी करणार. कारण नियोजनाच्या बाबतीमध्ये मला वाटत नाही की मी ज्या पद्धतीने नियोजन करत असतो ते कधी अयशस्वी होत नाही. मी 50 ते 55 हजाराच्या फरकाने मी या पुणे शहरामध्ये खासदार झालेलो असेल.
नक्कीच मी जे नियोजन करतो ते कधीच अयशस्वी झालेलं नाही आणि 50 ते 55 हजाराच्या लीडने मी पुढे खासदार होईल असं वसंत तात्या यांनी सांगितलेलं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.